आता लावरी खायला तुम्ही या खायला लावऱ्या खायला लावऱ्या.
दोघांना बोलत नाही.
जाऊन दे.
इथे यायला ना कशी नवसाला पुंजल्या काही समजे नाही. निघायच्या पहिले ना कटकटी घेतला नाही.
काम चालू केली आपण मस्त की. हरभरा हरभरा साडू शेतांच्याला जाम कामायाची पहिला. तुम्हाला समजलं कशासाठी कामायाची पहिला शेतां जायची तेव्हा. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या डीजे सँडी ब्लॉग या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टाकाटक ना. तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. हां तर मंडळी आजची आपली व्हिडिओ मस्त होणार आहे, कारण की मी चाललो फुकट्यावर फुकट्यावर नाही, मी चाललो दादांच्या बरोबर चाललो ना, साडू बनवले खाली आम्हाला घेण्यासाठी घेण्यासाठी खास आम्ही चाललो दादाच्या सासूरवाडीला. तू काय बघते ना, काही नाही ना बघला. हां दादाच्या सासूरवाडीला चालल्यावर तिथे जरा कार्यक्रम करायचा आपल्याला. बघूया कशी काय आजची व्हिडिओ बनते. तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला बघण्याआधीच लाईक ठोकून द्या. उतार रुको, उतार उतर उतर, पहले फुर्सत में उतर. बड़े लोगों को बैठने दे वहां पे, बड़े लोगों को. साडो हाय, प्यार पाहिजे. ए काय झाले आता? सरपंच साहेब आलेले तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये. सरपंच साहेब एकदा आहे होऊन जाऊन दे. हाय. सो काय दादा आम्ही निघलेलो आहोत कुठे कुठे?
वडप्याला.
वरप्याला
अरे इथं बनवा नाही, वारप बारप झाले.
बघ ना नुसतं झाडू जायचं आपल्या. तुम्हाला मगाशी पण बोललो ना कशासाठी चालले आपण, बघूया आजच्या व्हिडिओमध्ये कसं काय होतं. तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बनवून राहा. हा का चालला ना <laughs> आणि बाई आमची जाम भांडणं होत असताना कवा बना का. आता तुम्हाला डायरेक्टली भेटतो आम्ही कुठे वरप्याला भेटतो, वरप्याला.
वडप्याला.
हा का रेबल बघू शकता, रेबल <laughs> रेबल बघा, रेबल रेबल ना सेम तसंच दिसते बघा.
बरेच ना. कोण हे बोल.
बघा चेहरा बघा ना, रेबलचा चेहरा बघा ना, मग सेम असाच कलर आहे ना त्याचा.
गाय आहे ती. असा असा.
गाय काय
दररोज.
आई बरी आहे ना
हो.
मंडळी? पोचलो आता आम्ही वरप्याला बसलो, वरप्याला सासूरवाडीला, दादा सासूरवाडीला बसलो. बाबा बाबा ये या के
मारबेडी.
हे काही कामासाठी का आपला?
यस, पोपटीसाठी.
ही कुत्री जाऊ दे का?
नाही, ते दुसरं.
नाही ना. सो गाईज यहाँ पे देख सकते हो मारबेटी. ही पहिले तुम्ही समजू शकता शेतांजेला जाम कामा यायचे आपल्याला. <laughs> साडो शेतांजेला जाम कामा यायची पहिला. तुम्हाला समजलं कशासाठी कामा यायची पहिला शेतान जायची तेव्हा. तर चला आता आपण सुरुवात करू. कामं अडे लगेच बसल्या बिसल्या निघ लगेच. तुम्हाला दाखवू का काहीतरी एक दाखवतो थांबा. बाबा ये दिल आशिकाना है ये दिल. ना मंडळी कसा घरात घुसल्या घुसल्या असा वास येते ना, मन खुश होईल. क म्हणून क नाही असं वाटते, असं हॉटेलमध्ये आल्यासारखं कसा वास येते असा येते आली. Smell very very beautiful.
बाबा दोन झाले, दोन्ही पण झुकले.
ही पण चावते का?
सुपेगावकरांचा
आज पण बादल ना सर्जा वे ना, बादल ना सर्जा. साडूंची बैलां साडूंची ना साडू
विषयच साडा आहे.
इशेच इकडं क क आणले क मसाला आणले मसाला.
मसाला
आपल्याला माहिती आहे पोपटी बनवायचा त्याचा कार्यक्रम चालू करायचा आपल्याला आता. पाला धवतान
नाही नाही धुवत.
नाही धुवत, पाला ओला होईल.
धवतान पाला धवतान ना
गावठाण खरंच ना.
नाही धुवत.
ए बघा बघा, पहिले युट्यूबला बघा, पहिले युट्यूबला बघा.
नाही धुवत पाला, ओला होईल.
युट्यूबला बघा आता. युट्यूबवर इथे बसले ना युट्यूबला बघा सांगता.
ते मला बघा ना. या असं केलं.
अरे ओला होईल दादा तो.
मला धुवायला लागतो तो.
नाही नाही धुवत.
ए नाही धवीत नाही धवीत.
नाही धुवत.
जिंदगी पहिल्यांदा पोपटी खाणार मी गावात पोपटी खाली नाही. तुम्ही सांगा ये
ये दिव्याला
त्याचा वास जाईल.
पालावीला धवतान की नाही? ये मारबी मारबिडीचा पाला यो धवतान की नाही?
दिव्याला इतर ना केक बनवू का?
गावठाण
पहिले सांगा धवतान का अगोदर? मला नाही माहिती, यांना माहिती आहे का नाही माहित नाही.
वास जाईल त्याचा सगळा.
नाही वाचाय.
बाबा पोपटी बनवता त्याला विचारतो.
नाही नाही वाजणार. थांबा जरा फोन करा, फोन करता फोन करता फोन करता दादा फोन करता.
मी दोन तीन टाइम बनवली ना, दोन टाइम धावा.
मडका बघू शकता भाई, फुल मोठा ना. हा गाव गाव होईल ना पोपटी. काय करत घेतले तुम्ही?
आता.
हवा घेतले. हे भाई मडका आमचा नाही इथं. आम्ही इथे कार्यक्रम आता चालू करणार थोड्याच वेळामध्ये. तुम्ही अंडी बिंडी आणले, अंडी गुंडी उंडी. आणि हा मंडळी मला एक विचारायचा होता, या पोपटी बिपटी करायचा यो चालू कोणी केला? यो म्हणजे असा पोपटी वगैरे करायचा, मरक्यान बिरक्यान चिकन बिकन मार मारबेटीचा पाला बिला टाकायचा ना, ते चिकन बिकन टाकायचा, अंडी बिंडी टाकायची, शिंगा बिंगा टाकायचा. कोणी चालू केला तुम्ही नक्कीच सांगा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मला माहीत नाही, आपले जुने लोक केला पण कोणी केलं त्या पहिल्यांदा कोणी केली ती पोपटी कमेंटमध्ये टाकून द्या कोणी केली. तसाच आता चिकन वगैरे आपण बनवू घेतलेलं आहे, दाखवतो त्याला तुम्हाला. इकडं उभं होता ना भरले ना टाकलं आवडेनच.
हे या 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 पण टाकणार आहे आपण. हो बाई, जाम भारी लागता नी. हरभरे हरभरे हरभर हरभर. सो काही तुम्ही बघू शकता चिकन वगैरे आणि याच्यामध्ये बनवून घेतले ऑलरेडी फाय नाही हो.
याला थोडा ठेव याला.
बनव कालो कालवा कालवा करू चाल.
बस.
हो बघणे भागून हा.
लावल्या
तसं यो चिकन झाल्यावरती आता तुम्हाला मस्त भेटता. आता हे चिकन वगैरे काढून घेता आम्ही, त्याच्यानंतर तुम्हाला तिकडे बाहेर गेल्यावर भेटता. हे या कर
लावल्या
लावऱ्या लावऱ्या, हे बघ लावऱ्या पण. आई शपथ जाम मजा येईल. म्हणजे तिघांसाठी आम्हाला काय साडू ना मना ना दादाला.
आहे चार आहे.
बाई चार काय तीनच जण.
ते साखर नाही घेऊन मी टाकली.
अच्छा मस्त, आज मजा येईल मजा बाई. पहिल्यांदा खाणार हो, पहिल्यांदा पोट राडा का व्हिडिओ मध्ये बनलो तुम्ही. काम चालू केले आपण मस्त की. हरभरा हरभरा
पाला या टाक डायरेक्ट त्यांना नको भरू त्याच्यान.
कसला भारी दिसते या.
पाला टाक ना त्याच्यान.
पालाडा का पाला ना मेंढरा रा केले. आमच्या गावाचा धावला माहिती आहे, गावरा फेमस बोलला रोशन शिंगार, रोशन रोशन घरत तो बोललेला करव कोण तुम्हाला करव. मेंढरा रा केली गोव्याचे मार्गा गोव्याचे मार्गा, असंच काहीतरी होता आवराच. अजून काहीतरी होता काय
खाली टाकला का पाला? हा, असं या करून टाक ना गोल करून.
विसरलो. टाकले बरोबर. बघू शकता तुम्ही सगळी जाऊ रे व्हिडिओ बघता तेव्हा बघू शकता. अतिशय सुंदर अतिशय सुंदर अशी गाडी पलते बघू शकता तुम्ही. <laughs> चारी गांधी पलते आली बघू शकता.
मीठ जरा याच्यात टाक ना, अंडी अंडी होती शेंगा.
चिकन तर म्हणजे हे पूर्ण टाकून वगैरे घेता, याच्यावरती परत वाटतं पालाविला टाकायला लागेल. परत मला की अंडी विंडी काय असेल त्या टाकायला लागेल वाटतं आपल्याला ना, बरोबर ना परी?
हा.
बरोबर का? बरोबर ना? मग आपले युट्यूब फॅमिलीला बोल ना जरा, युट्यूब फॅमिलीला बोल जरा काहीतरी
लगेच कुठे थांब ना.
बोल. बोल ना, अगं बोल बोल ना. <laughs> असते बोल चॅनलला आवाज दे आवाज.
हा देव.
बोल, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
इकडे बघ ना, बोल, चॅनलला सबस्क्राईब करा,
चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही तर जाम मारीन. बोल काही ना.
काय कोंबड्याचं काय असतं?
अंडा कार्यक्रम चालू झालेला आहे. ये दे ना, ये फटाफट दे ना. एक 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 कारण दे. काय बोला मग टाकली का?
आधी टाकली.
तू डोका टाकते मग त्याच्यान.
घाल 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 घाल.
म्हणजे वाढची का होती
वल वल वल.
हेच म्हणतात.
अजून थोडासा चिकन बाकी आहे याच्यामध्ये. भरत आले मार्क मार्का अक्का भरत आले बघा, मस्त
मला पोपटीचा काही
तुम्ही काय खाणार आहे?
काम फिट. सो मंडळी बघू शकता के या के या
हात धुतो ना
मटणाचा रस्सा,
आपण कधी खाल्लेलं जिजू?
मट गावठी कोंबड्याचा रसा सूप दिले, सूप आम्हाला या पियाला.
कोंबडी, गावठी कोंबड्याचा रस्सा. बरोबर लागलं.
बाबा इकडं प्यार ओतून चालले बघा. ओ my God, साडू इकडे वाट बघते का हो बशा.
इकडे माझ्यावर
जा गे, जा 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 ना, लागले ना इकडे एकटं. हा जा ना,
आवाज देतात का?
ओ बोलवा ना,
बोलत नाही ती, दोघांना बोलत नाही.
येऊ नको.
शटअप.
हिची यायला ना कशी नवसाला पुंदल्या काही समजे नाही.
जाऊन दे.
निघाच्या पहिली ना कटकटी घेतला नाही.
कधी निघलो मी?
हं?
मी पहिल्यापासून सांगत होतो माझा,
ये इकडे व्यापार आहे, ही खाणार होती रट्ट माझ्या अशा घरात.
मी पहिल्यापासून सांगत होतो मी मला हे भरोसा नाही येईन का नाही.
का भरोसा नाही? एकदा तरी विचारलं का एका शब्दात तरी?
माझ
का जा जायचं आहे का?
कोणला
फोन करून विचारू दे का, एवढ्या वाजता ये तू घरी, आपल्याला जायचं आहे.
कुठं तुझ्याकडे मोबाईलच नव्हता.
मग कोणाच्या तरी फोनवर फोन करायचा.
मी गेम खेळत होतो, नो डिस्टर्ब. तिकडे विकी फोन करत पहिले आना केला का याही फोन ठेवला,
कमाल कर,
तिला आपला तो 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 मोबाईल देऊन टाक ना,
उचललाच नाही. त्याच्या मला गेला.
कुठला तो हँग होतो तो, हँग होतो तो
शेवटी मेलो तेव्हा मी नाही फोन उचलला.
देऊन टाक तिला, ती वापरेल.
घेऊन टाक घेऊन टाक.
चालेल,
चाल,
बाहुली वापरलाय आता तू.
द्या मला तर नवीन.
यांची चालू आहे भांडणं. आपण भाई एकटा जीव सदाशिव, आपली बायको घरी आहे घरी.
मोबाईल
तुझा घसा बसले म्हणून आली नाही, आता येलीच तिथे पण.
जय
मंडळी मी काय म्हणतो, कधीतरी ना एकदा ट्राय करून बघा. चिकनमध्ये ना मका रसा बिसा ठेवायचा ना, दोन
चिकन मध्ये नाही, गावठी कोंबड्या.
गावठी कोंबडा
हा हा सॉरी सॉरी गावठी गावठी कोंबड्यामध्ये ना रसा ठेवा. रसा ठेवल्याच्या नंतर ना जरा सूप घासा पितान जरा दोन डबकं टाकायचं ना, पिऊन बघा भाई, एक नंबर लागतो, एक नंबर.
घ्या ना.
अक्षरशः सांगता जाम भारी वाटला, लाजवाब. हम्म, हम्म. जाम भारी खाता हो, मजा आ गया मजा, पैसा वसूल.
मजा आ गया, मजा आ गया.
आता पाणी नका पिऊ लगेच.
ह्यो पण झाले आपलं काम आता पूर्ण.
टेस्ट नाही लगेच.
आता तिकडे जाऊन आपण कार्यक्रम सुरुवात करू.
लग्न होले तरी अजून बारीक पण जाई नाही. <laughs> हा?
मेरी क्रिसमस.
अरे सुधरा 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 जरा. शांटा क्लॉस शांटा भांटा ते का आपलं इवलं सण का नाही का?
सांता क्लॉज नाही, बर्थडेची आहे.
त्या पण सांता क्लॉज आपल्या एक बोलला क्रिसमस पण आपलं सण आहे का? नाही ना, मग त्या काही पण असून ते.
क्रिसमसची नाही, बर्थडेची आहे.
दात पडतील ना बोत्रे, पहिले दात नाही,
<laughs>
दात काढते.
की एक पण गुण नाही आपला जुळलेला, बरोबर ना?
ये.
दिखावे पे मत जाओ, दिखावा.
ही भांडखोर माणसं आहे इकडे येले का नित्ती भांडतान भांडा
बघितला आता फक्त दिखावा लगेच चालू केला लगेच असं असं.
पहिल्यांच्या भांडणाला लगे मुद्दाम बघा आता बोल राशी विशी करायला लागतील. अरे काय हे काम चालू झाले इकडे बघा. पप्पा माझे दात खाल. हिचं डोळे बघ कसं दिसतात, भूत बघ भूत लय बेकार दिसतात.
नाईन्टीन ट्वेंटी लंडन रिटर्न.
कुत्रीचं बघ हे कमी बेकार डोळे दिसतात का?
बाकडा कुठून आणायचंय?
हा पॅक करायला लागेल इथं.
त्याला पॅक करायला लागेल ना
तुम्ही कवरे वेळेला खाले पोपटी बिपटी?
एक दोन तीन वेळा झाले.
तीन वेळा. मी नाही एकदा पण नाही खाली पोपटी. आज खाणार फर्स्ट टाइम पोपटी.
पोपटीला मदत केली असं का बोलू
मी बाय बाबू बाबू शाबीर शेख बनले ना तुम्ही?
तरी पण ना काहीतरी उत्तम करायला.
ही केसा कापून आणले मम्मीनी. तुम्हाला बोललो ना केसा कापायला जल्दी.
अरे इकडे बघा इकडं, झाडू इथं जावं इथं. सरपंच बाई आणि उपसरपंच बाई
हा उपसरपंच ना सरपंच इकडे बघू शकताय.
बाबू
चालू आहे.
कार्याला हातभार लावताना हे ज्या जोर जोर जोर
माझी सरपंच
नाही, तू आला का नाही?
जोर जोर <laughs> फुल तयार चालू आहे
हे बस की नंतर थोडं थोडं
भाई. केसा बघा यांची कशी कपल्यान. केसा बघा केसा. ओ बा हिरो बा हिरो बाबो काही खरा नाही.
रस्त्यात दिसलेली हिरो.
<laughs>
ए मागची झालेला तुला तर वलकन येते.
ए तू लांबच राह का, तू लांब राहा.
टाकायचा ना शेंगा.
लगे बाई व्हिडिओ लगे पोरांना दाखवायचा नाही. बारीक पोरा आगी जवळ जमत नाही बाई.
ए तिकडे माझा व्हिडिओ चालणार नाही तर
हा. <laughs> पोपटी अशी कशी आ लाकडा टाकायला लागते आपल्याला.
लाकडा बिकडा टाका काय लागतं.
ते हाताला
होली है, बुरा न मानो होली है.
ए तिकडे शेकोटी व्हायची चड्डा बिड्डा
काय झाडो, होली है, बुरा न मानो होली है. कसली खतरनाक दिसते बा आग.
ए उडी मार उडी मार.
उरी मार उरी मार उरी मार, डोरा उरवा डोरा.
एक पेंड्यातच पेटवाल तुम्ही.
मंडळी तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. इकडे बघा, हे आमची चिनूताई आणि इकडे त्यांचे मिस्टर लव्ह मॅरेज. इथे ब्रदर आणि वहिनी लव्ह मॅरेज.
आणि ती ती बोलेल ना कोणत्या इंस्टाग्राम, मग सांगायला लागेल कोणत्या इंस्टाग्राम भेटला, काय इंस्टाग्राम भेटला.
इथे प्रियाताई साडो love marriage.
बोललो कोणालाच काहीच माहिती नाही.
This is me love marriage.
बोललो आम्ही तुम्ही गपचूप भेटलो होता. त्यांना फोन केला होता
<laughs> इथं सभा आली लव्ह मॅरेज वाल्यांची, जमा होले पोपटी खायला.
आणि मला बोलत फोनवर बोलत
ओनली ऑन लव्ह मॅरेज वाली.
तुम्ही आवडता सोबत केली तर मग डायरेक्ट लग्न.
खाली माझी बायको घरी आहे, बाकी सगळी लव्ह मॅरेज वाल्यांनी इथं ना. बाकी सक्सेसफुल आहे, बघू शकता इकडं एक चेंडू खेळलेले आहेत आतापर्यंत. <laughs> ये आग भड़कती हुई आग, इसमें हमारी पोपटी, इसमें बहुत सारा खजाना है, उसके थोड़ी देर में आपको बघने को मिलेगा वैसे पोपटी. हे बघा आमची पोपटी सुसू करू राहिली. <laughs>
नक्की होईल का या?
नक्की काय झालं हो? हा <laughs> पटांगरे वाजायला लागले. पोपटीला सुसू आले, पोपटीला सुसू आले, बघू शकता.
वापस बहुत मॅटर पडेल.
<laughs> काही करा नाही वाटतं, कोलसा नसेल होला तर बरा बाबा. तसं थोड्या वेळाने तुम्हाला समजेल काय होले ना काय नाही त्या.
पृथ्वी काली असते का?
पृथ्वी बघू शकता, पृथ्वी, पृथ्वी पृथ्वी, ही
ए दाखवू दे की चप्पल.
तो ग्रह आहे ना
पृथ्वी
चलो असं कसा नवरा का तुझा?
कुठला बरं तुला या साईडला बेरी आहे.
ज्युपिटर, ज्युपिटर, ज्युपिटर ग्रह गयो. <laughs> ज्युपिटर ग्रह बघू शकता, इसमें है खजाना. चला कारा चला मंडळी, बघू शकता पूर्णपणे आता झाले का नाही अजून आपल्याला माहित नाही. आता ओपन केल्यावरती समजेल आपल्याला झाले का नाही. सोनू, ही बघ सोनू,
सोनू बोलतो तुझ्या.
सोनूच नाव आहे तिचा.
सोनू नाव तिचा, कुत्रीचं नाव सोनूच आहे. नाही इकडे वहिनीचं पण नाव सोनू, तिला वाटलं, दादाला वाटलं की तिला बोलता म्हणून वहिनीला.
सोनूच आहे ती.
लगे दादा माझ्या पिसाले, दादा माझ्या लगे पिसाले, बोलतो सोनू, बोलतो सोनू. ते कुत्रीचं नाव सोनू आहे.
मी त्या दिवशी कोणला तुम्हाला तिला देतो.
ते दादाला वाटतं बोलतो वहिनीला बोलता. कमाल करता रे तुम्ही. तो काहीच तुम्ही बघू शकता इथं लावऱ्या आहे भाई, एकदम काम पच्चीस करून घेतले. लावऱ्या लावऱ्या या कायला या लावऱ्या, या काय आहे? लावरीचीच आहे का? एक लावरीची बनवली का ना तीन अशा बनवल्या भाई. हे हमारा है साडू, काम पच्चीस, काम पच्चीस,
चांगली का बंदी
जाम मजा काय.
नाही का संजना मस्त आहे. यो पण काम चालू आहे इकडे आपला. आणा आणा आणा. आ. जिसका मुझे था इंतजार वो घड़ी आ गई, वो घड़ी आ गई.
वर्षा वर्षा उचला, वर्षा वर्षा उचला व्हिडिओ.
हो कुत्री हा, नीट जा.
तो कुत्रा धावतो, तो
मागून ये ना कुत्री ते
कुत्रा धावतो तो काला समोरचा.
टाका टाका
तो कुठला कुत्रा आलाय?
हो कुत्रा धावतो हा.
अशी आपटा नाही
बाबा आहे तो.
कुठे मार्गा
मार्कात पोरा डायरेक्ट. पर पर
तो काला कुत्रा धावलेला आमच्या अंगावर, नशीब विकी होता.
पाला करा पाला करा. त्या अख्खी दुनिया सोडली ना निघते.
बदल बदल येतो.
निघू.
बाबा यो अंडा अंडा भरला, अंडा लांडा वाला का यो डायरेक्ट. हा अरे तो चिमटा आहे ना, तो चिमटा, ए चिमटा आणि चिमटा
नेमका ना का तो बघ, तो बघ तिथे, तो बघ प्रिया सोनू. हे बघ
आता त्याच्या कुठं टाकते?
ए बा ए जलदारू
पाठीमागं तो बघ. साडीच्या पाठीमागे आहे बघ.
ती तुझ्या पाठीमागे आहे बसून साडी.
हे बघ इथं साडीचे तिथं आलं म्हणून
कसं लागतं?
बदल एक
या इकडं आवर पण चालू आहे काय.
शिजले का बघता.
मीठ कमी
इकडे इकडे बघा, इकडे
मीठ जरासं कमी आहे.
वर्षा टाकू.
हे काय तुम्ही
तो पाला नाही भिजवायलाच नव्हता पाहिजे होता.
नाही तर काय.
नाही जिजू, पाला
हा.
भारी आहे का?
भिजवायलाच नव्हता पाहिजे होता.
धुवून घेता घाण असते त्या पाल्यावर.
ठीक आहे का?
अगं धूळ उडते ना.
किरी विरी असेल त्याच्यावर, ते पण काय ते.
मग
अरे ज्या मेल्या किरी बिरी सगळ्या आवऱ्या वाफा लागल्या कंच्या किरीनं फिरी रे तिला आता.
मीठ कमी
बॉडी बिल्डर
मटका फुटाला माझ्या का काय
फुटला तरी चालेल ज्या कॉन्टॅक्ट म्हणेल आपला.
थोडं का
अंडी किती आणली?
यो देव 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 फुल मेहनत चालू.
ही अंडी मस्त रेल्वे भारी नाही
आ आ
आई
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
किल्ला किल्ला माहिती का?
लागले
नाही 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 लागला, काहीच लागला नाही बरोबर.
ला खाली लागलं. आवाज कमी कर ना, त्या व्हिडिओ बनवायला.
नाही नाही, त्याचं काम थांब बाबा. त्याची माहिती बुद्धी आहे ना, ती पाहिजे म्हणा, ती बाय सबमिट करावंच लागेल.
या खायला मस्त आहे की फटाफट फटाफट लवकर लवकर या.
ग्रामपंचायत चालू त्यांच्या.
पोपटे बनवले पोपटे खायला या लवकर लवकर. हा मीठ कमी आहे.
मीठ टाक अजून.
त्याला वाटलं
टाक, चालेल चालेल चालेल.
अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे, तुम्ही बघू शकता. किती जण? पाच जण, पाच जण उतरले आम्ही मैदानात डायरेक्ट. बिनजोर धावता आले मी बिनजोर. <laughs> साड साडू पण धावता निग्र. प्रियाताई ताई ए वहिनी फुल जोरात आले आम्ही.
या मावशी कधी त्याच्या रावण मारायला विसरलं तुम्ही.
बाकी बनले मस्त एक नंबर बनले भाई. पहिल्यांदा खेळ घेतले, बाकी वाटला काहीतरी खात घेतले बाकी.
काढू.
भाई पोपटी एकदम काम पच्चीस आहे बाकी काही पण बोला.
जा ना.
या लावरी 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 खायला या आता तुम्ही. आता लावरी खायला या तुम्ही. बाक
तुला बाबूला
या खायला लावऱ्या, खायला लावऱ्या जाम भारी बोले.
बाबू ये ना परी.
हम्म हम्म
आम्हाला बघू आवश्यक कशी लागतं.
हम्म. खा
ब्लॉग मध्ये टाकायला.
भांडणं चालू नाही. खा खा खा.
अख्खी मला चाली वाटते.
हम्म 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 मी खातो, यावेळी नाही खात, मी खातो. या खायला जाम भारी बोले. आ चिकन लेग पीस. तर मंडळी पोपटी खायचा कार्यक्रम ना पूर्णपणे आम्ही पार पाडलेले आहे ना. आमचे अंगावल्या डोक्यावरचे वर्ष सगळा गेलेला आहे, काही खपला नाही आम्हाला. डबे बिबे भारी घेतले निघरे घरचे घरात चालवले आणि एक आम्ही पण डबा भरले. बायको बिबो कोणी मम्मी मी खातील पोपटी पोपटी. या कार्यक्रम भारी होला बाकी आहे का काही पण बोला. आता जेवणाचा कार्यक्रम आहे आपला, थोडंसं जेवू वगैरे ना मग आपल्या घरचे घरी जाऊ. हा का? तसं तुम्ही व्हिडिओमध्ये मगाचपासून बनवूनच आहेत, काही पळू नका, पळू नका, पळू नका, पळू नका तुम्ही. हां जाम मारेन तुम्हाला. जे <laughs> चालेल, चला व्हिडिओमध्ये बनवला तुम्ही.
तुमच्या अंगावर सगळं नाही टाकणार.
ये देखो जेवण, या जेवायला आता
पण तुम्ही असं नका बोलू की बाबा तूच कर आणि आम्ही अरेंज करून घरी आणू, हे चुकीचं होतं.
इकडं आले, पक्की चर्चा चालू आहे. तुम्ही या जेवायला माझ्यासोबत, तुम्ही जेवा, चिकन मटन खावा आणि नीट झोपा, नंतर आजची सपना नाही ना मी घाबरेन तुम्हाला. तर चला म्हणजे जेवण वगैरे एकदम मस्त वगैरे टकाटकमध्ये झालेलं आहे भाई. कोंबडा होता, कोंबडा गावठी कोंबडा होता ना. जसं आम्ही आज पोपटी गेली आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले पोपटी वगैरे केली होती ना, पोपटी पण मस्त झाली ती, काहीच बोलत नाही. चणू ते ते कंचे ते काय बोलतात ते हार्बर हार्बर एक नंबर बनलेला काय ना.
बरं. मी काय म्हणतो, माझ्या टीमला मला शंकरीला न्यायचे.
आले आमचा शेट बाकी आहे जेवायचा, तो जेवतं, त्याला जेवू दे. आम्ही जेवण वगैरे झालेला आमचा मस्त एकदम जेवण वगैरे झालेला. चला मंडळी भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत <laughs> संगरीला जायचा का? हा संगरीला बिंगरीला मी नाही, काला पराचा जिथं असेल तिथं मी जात नाही. जाऊन ते त्या सोरा. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू ना, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल, बाय बाय.
माझ्या टीमला शंकरीला न्यायचे अठरा पोरां.